Audio Jungle.
त्यांनी महापौर आणि उपमहापौर असे उमेदवारी अर्ज जे आहे ते आज दाखल केलेले आहेत. मैं आपको बताना चाहूँगा कि इस महायुति के दो उम्मीदवार महापौर पद के लिए हमारे हर्षाली चौधरी जी और उपमहापौर पद के उम्मीदवार के लिए हमारे राहुल जी दामले, ये दोनों का चुनाव हमारे नेता, हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी हो, साहब हो, इनके नेतृत्व में और उसी के साथ में राज ठाकरे, हर्षाली चौधरी आणि त्याचबरोबर उपमहापौर पदासाठी भारतीय जनता पार्टीचे राहुलजी दामले या दोघांनी नामांकन फॉर्म, उमेदवारी अर्ज जो आहे हा दाखल केलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब दोघांनी इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी खास करून मनसेचं राजू पाटील आणि त्याचबरोबर राज ठाकरे यांचा देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी क्षेत्रामध्ये होतील अशा शुभेच्छा देखील या ठिकाणी मी देतो.
दिलदार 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 खासदार श्रीकांत शिंदे यांचा हा चमत्कार म्हणायचा का?
नाही, कोणाचा चमत्कार नाही, हा महायुतीचा चमत्कार आहे. महायुतीच्या
आरपीआय मनसे महायुतीचा.
महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा चमत्कार आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा लढला आणि मला वाटतं नव्वद टक्केपेक्षा जास्त हा महायुतीचा स्ट्राईक रेट आहे. जास्त जितके उमेदवार आम्ही लढलो, नव्वद टक्केपेक्षा जास्त उमेदवार जे आहे महायुतीचे त्या ठिकाणी निवडून आले आणि लोकांचा विश्वास जो आहे हा महायुतीवरती कायमचा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती राहिलेला आहे. म्हणूनच आज हे चित्र जे आहे हे महायुतीचं आपल्याला पाहायला मिळतं. चौधरी मॅडम त्यांचा उमेदवार अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी सरकारच्या माध्यमाने वेगवेगळ्या योजना आणल्या आणि लाडक्या बहिणींनी देखील पूर्ण पाठिंबा जो आहे हा महायुतीला दिला आणि आज त्याच लाडक्या बहिणीचा सन्मान देखील महायुतीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि लाडकी बहीणच आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा येणाऱ्या काळामध्ये कारभार जो आहे हा महापौर झाल्यानंतर पाहणार आहे. मी त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर राहुलजी दामले यांना देखील शुभेच्छा देतो. हर्षाली चौधरी मॅडम या.
एक टर्मच्या नगरसेविका आहेत, त्यांना देखील एक्सपिरियन्स आहे महानगरपालिकेमध्ये. आणि राहुल दामले जे उपमहापौर पदाचे उमेदवार आहेत त्यांना तर प्रदीर्घ अनुभव आहे. सगळ्यात ज्येष्ठ नगरसेवक जे आहे हे राहुलजी दामले या ठिकाणी आहेत. मला वाटतं हे दोघंही मिळून जे आहे ह्या महानगरपालिकेचा जो कारभार आहे आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये चांगले डेव्हलपमेंट वर्क जे आहे हे यांच्या माध्यमाने नक्कीच या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये होतील, अशा शुभेच्छा देखील या ठिकाणी मी देतो.
दिलदार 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 खासदार श्रीकांत शिंदे यांचा हा चमत्कार म्हणायचा का?
नाही, कोणाचा चमत्कार नाही, हा महायुतीचा चमत्कार आहे. महायुतीच्या
हे घोट एक.
महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा चमत्कार आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा लढला आणि मला वाटतं.